तन्वीर हसन शेख यांची पुणे येथील इतर मागास बहुजन कल्याण विभाग नियुक्ती झाल्याबद्दल सत्कार. धर्मपुरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील तन्वीर हसन शेख यांची एम पी एस सीमधून इतर मागास बहुजन कल्याण विभागात नियुक्ती झाल्याबद्दल अकलूज येथील समीर ऑटोमोबाईल्सचे मालक जिलानी यासूब शेख, त्यांचे चिरंजीव डॉक्टर समीर शेख व शाहरुख शेख यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. तन्वीर हसन शेख यांचे प्राथमिक शिक्षण धर्मपुरी येथे झाले असून पदवीधर शिक्षण नातेपुते येथील विजयसिंह मोहिते पाटील कॉलेजमध्ये झाले. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. याचा धागा धरून त्यांचे लहान बंधू उस्मान हसन शेख यांनी मनाशी ठाम निर्धार केला की आपल्या थोरल्या बंधूला काही करून शिक्षण दिलेच पाहिजे. म्हणून त्यांनी व्यवसाय व काबाड कष्ट करून थोरले बंधू तन्वीर हसन शेख यांना शिक्षण देऊन पदवीधर बनवले आणि त्यांच्या कष्टाचे चीज झाले. जगात दुर्मिळ असे बंधू असतात की आपल्या बंधूसाठी आपले सर्वस्व अर्पण करून योगदान देतात. त्यांचाही सत्कार या प्रसंगी करण्यात आला. या प्रसंगी बंदेनवाज शेख, उस्मान हसन शेख, सेवानिवृत्त प्राध्यापक Abubakar Mohammed Shaikh, Yadav sir, Shinde sir, Waghmare sir, Rajguru sir, Maulabhai Bashir Shaikh, Rafiqbhai Mulla, Jibrail Nadaf, Yunus Yasub Shaikh, Javed Ismail Shaikh, Latif Shaikh, Javed Yakub Shaikh, Alam Yunus Shaikh, Hamidbhai Dange आदी मान्यवर उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी Ehsan Mulani, Times forty five news Marathi, Akluj. जर आपण या चॅनलला अजूनही नवीन असाल तर Times forty five news Marathi चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.